khanaval या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत कैरीचं लोणचं. अशाच साध्या सोप्या स्वादिष्ट रेसिपीसाठी khanaval चॅनलला सबस्क्राईब करा आणि रेसिपी आवडली तर लाईक पण करा. तर कैऱ्याचं लोणचं बनवण्यासाठी आपण कैऱ्या घेतल्यात. तर कैऱ्या स्वच्छ धुवून सुक्या कपड्याने पुसून घेतल्या आणि अर्ध्या मी थोड्याशा फोडूनही घेतल्यात. पण त्या कशा फोडल्यात ते तुम्हाला दाखवते. बघा, मस्तपैकी कुऱ्हाडीने मी ह्या कैऱ्या फोडल्यात. तर तुम्हाला कशा वाटल्या हे कमेंटमध्ये सांगा मला. घरच्याच कैऱ्यात म्हणून मी घरच्याच कु कुऱ्हाडीने ह्या कैऱ्या अशा फोडल्यात. बघा, मस्त दिसतायत की नाही, छान तुकडे झालेत. तर अशाच प्रकारे ह्या मी सगळ्या कैऱ्या फोडून घेते. पण तुम्ही जर कैरीवाल्याकडून कैऱ्या घेतल्या ना तर त्यांच्याकडे आडकीताही असतो, त्या मस्त छान प्रकारे फोडून देतात. ते असे मोठेसे तुकडे मी करून घेतलेत आणि अशाच प्रकारे आता ह्या सगळ्या कैऱ्या मी फोडून घेते. तर मस्तपैकी बघा किती छान दिसत आहेत तुकडे कैऱ्यांचे. तर छानपैकी आता यातली मी कोय पण काढून घेतली आणि स्वच्छ कपड्याने हे सगळे तुकडे कैऱ्याचे पुसून घेतले. बघा अशा प्रकारे मस्त दिसत आहेत ना. तर आता यामध्ये आपण पाव किलो मीठ घालू. ह्या लगभग चार किलो कैऱ्या असतील, तर याच्यामध्ये मी आता सध्याला पाव किलो मीठ घालते आणि पन्नास ग्राम हळद. हळद मीठ चांगलं कैऱ्याला असलं ना मग मस्त असं टेस्टी लोणचं लागतं. तर आता हे सगळं या कैऱ्यांच्या फोडीला आपण हळद मीठ चोळून घेऊ. छानपैकी चोळून घ्यायचं, सगळीकडे लागलं पाहिजे. हळदीने आणि मिठानंच कैऱ्याला चव येते. आता मस्तपैकी कैऱ्यांना आपण मस्त हळद मीठ चोळून घेतले, छान दिसतायत. आता ह्याला ना आपण सहा तास उन्हामध्ये सुकवून घेऊ. आता लोणच्यासाठी आपण तेल गरम करून घेऊ. हे मी मोहरीचं तेल घेतले, तुम्ही कुठलंही तुमच्या आवडीचं तेल घेऊ शकता. छान धूर येईपर्यंत गरम करून घेऊ. आता मसाल्यामध्ये पाव किलो मोहरी घेतली, हलकीशी भाजून घेऊ. जास्त असं एकदम खमंग भाजायचंच नाही, गरम करायचं आहे फक्त आपल्याला. बघा हातामध्ये आपल्याला असं चटका न लागेल असंच एवढंच गरम करायचं, हातामध्ये आपण धरू शकतो, घेऊ शकतो. तर काढून घेऊ. आता धणे मी घेतलेत अर्धा पाव, तेही असेच गरम करून घेऊ.
आता छानपैकी मस्त आपले भाजून झाले, म्हणजेच गरम करून झाले, काढून घेऊ. आता बडीशोप घेतली आहे मी दोन मोठे चमचे, हीही छान अशी गरम करून घेऊ. भाजून झाली, काढून घेऊ. आता मेथी दाणे पण घेतलेत दोन मोठे चमचे, भाजून झाले, काढून घेऊ. आता कलोंजी घेतली म्हणजे कांद्याचं बी, हेही दोन चमचे घेतलेत, मोठे दोन चमचे. भाजून झाले, काढून घेऊया. आता ओवा घेतलाय, ओवा पण दोन चमचे घेतलाय. ओव्यालाही छान असं गरम करून घेऊ फक्त. भाजून झालाय, काढून घेऊ. आता जिरे घेतलेत, जिरे पण मी दोन चमचे घेतलेत, मोठे दोन चमचे. जिरेलाही असंच भाजायचं हलकंसं, काढून घेऊया. आवडीप्रमाणे मिरची घालूया, तुम्ही जसं तिखट खात असाल तशीच मिरची घाला. तर आता छान अशी मिरची भाजून झाली, काढून घेऊ. आणि आता सगळ्यात शेवटी मीठ, मिठालाही असं छान गरम करून घेऊ. त्याने ना मस्त लोणचं टिकतं, खराब होत नाही. असं भाजून घ्यायचं मीठ. आता तेलही छान गरम झालंय, धूर निघायला लागलाय, गॅस बंद करू आणि थंड झाल्यावर लोणच्यात घालायचंय बरं का. आता मस्तपैकी सगळा मसाला थंड झाला आणि आता मी असा आबडधोबड वाटून घेतलाय, जास्त बारीकही नाही आणि जास्त जाडही नाही, असंच वाटायचं. आता यामध्ये मी दोन चमचे हिंग घालते, छोटे दोन चमचे, आणि परत मी पन्नास ग्राम हळद घातली, अगोदरही घातली आहे, कैऱ्यांना लावली. आणि हे भाजलेलं मीठही पाव किलो मीठ आहे, हे सगळं मिक्स करून घेऊ. छान बघा अशा कैऱ्याही आपण पाच ते सहा तास उन्हामध्ये सुकवून घेतल्या. पाणी थोडंसं त्याच्यातलं गेलंय, म्हणजे पाणी राहिलंच नाही आहे त्याच्यात. छान दिसतायत, अगदी कडकही नाही वाळवायच्या कैऱ्या. आता हा मसाला टाकून सगळ्या या कैऱ्यांना लावून घेऊ, मिक्स करूया. आता छानपैकी तेल मसाल्यामध्ये घातल्यानंतर सगळ्या फोडी अशा तेल आणि मसाला छान फोडींना लागला पाहिजे असं मिक्स करून घेऊ. हात वगैरे स्वच्छ धुवून घ्यायचे बरं का, आणि सुके एकदम कोरडे पुसून घ्यायचे. हे सगळं हाताने काम करायचं आहे ना.
बघा मी दोन्ही हाताने छान असं चोळून घेते हा मसाला. खूप सुंदर दिसतंय लोणचं. आणि असं मुरलं ना, जितकं मुरेल ना लोणचं तेवढं टेस्टी लागतं, मस्त लागतं. आणि अशा प्रकारे करूनच बघा तुम्ही, एवढा छान सुगंध येतोय आता. तरी आता मी बरणीही दोन दिवस अगोदर स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून घेतली. तर ही अशा कडक उन्हात मी तिला सुकवली आहे बरणीला. आता हे लोणचं त्या बरणीमध्ये घालते. सगळ्या काळज्या घेतल्या ना तर लोणचं एकदम मस्त दोन तीन वर्ष छान टिकतं. नक्कीच करून बघा हे असं लोणचं, आणि तेवढं ते छान लागतं. जेवढं मुरल तेवढं टेस्ट वाढते त्याची. तर बघा हे सगळं आता ह्या लोणचं मी ह्या बरणीमध्ये भरते. मस्त दिसतंय बघा. आणि आता ते उरलेलं तेल आहे ना ते वरून सोडते. याच्यामध्ये कसं आहे, जेवढं आपल्याला सुकं सुकं दिसेल ना लोणचं, जेव्हा आपण बघतो चार पाच दिवसांनी, तर तेल टाकत राहायचं. जेवढं तेल राहील ना त्याच्यामध्ये तेवढं लोणचं चांगलं टिकतं, अजिबात बुरा येत नाही. तर याच्यावर आता आपण कपडा बांधूया. स्वच्छ कपडा घ्यायचा. याला ना पाण्यापासून लांब ठेवायचं, हवेशीर ठेवायचं लोणचं. उन्हात ठेवलं तर अतिउत्तम, मस्त बनतं लोणचं. तर सगळ्या काळज्या घ्यायच्या. म्हणजे आपण जेव्हा रोजच्या खाण्यासाठी लोणचं घेऊ तर वेगळ्या बरणीत घ्यायचं. धूळ मत माती जाऊ नये म्हणून मी आता झाकणही ठेवलं आहे. आणि हे लोणचं आहे ना रोज असं हलवायचं, चमचा घालायचा नाही, मस्त असं वरच्यावर हलवायचं. दहा ते पंधरा दिवसांनी लोणचं होतं. तर मी साईडला ठेवते. तर बघा आता मी पाच ते सहा दिवसानंतर परत याला मी उघडून बघते. आता उघडून बघितल्यानंतर थोडंसं खाली गेले लोणचं, मस्त दिसतंय. तर याला ना असं हलवून घेऊया, खूप छान दिसतंय मस्त. आणि बघा जेवढं मुरेल तेवढं असं खाली खाली जातं लोणचं. किती गच्च भरलं होतं की नाही मी. आता मी परत तेल त्याच्यामध्ये घालते. परत मी हे अर्धा किलो तेल गरम करून थंड करून घेतलंय आणि आता त्याच्यामध्ये घालते, कारण तेलात बुडल्या ना ह्या कैऱ्या तर हे खराबच होत नाही, एकदम टेस्टी बनतं आणि सुगंधही छान येतोय लोणच्याचा मस्त. तर बघा आता मी परत याला कपडा बांधून एक असं पांढरं फडकं घ्यायचं स्वच्छ आणि त्याला बांधून ठेवायचं. आता बघा ते दहा बारा दिवसांनी मस्त खाण्यासाठी होतंय ते. तर आता छानपैकी दहा ते बारा दिवसांनी परत बघते खोलून, इतकं सुंदर दिसतंय लोणचं आणि मस्त कैऱ्या तेलामध्ये बुडल्यात, म्हणजे खराबच नाही होणार आणि खूप छान दिसतंय, सुंदर दिसतंय. यात आता आपण बघूया, चमच्याने पाहूया, तुम्हाला दाखवते वरती काढून. बघा किती छान दिसतंय, खूप मस्त दिसतंय.
हे बघा तशाच तशा कैऱ्या वाटतात. आता या लोणच्याला ना जास्त करून काचेच्या बरणीमध्ये ठेवायचं, म्हणून मी बशीमध्ये घेऊन दाखवते तुम्हाला. पण रोजच्या खाण्यासाठी ना काचेच्या बरणीतच ठेवायचं लोणचं, म्हणजे मस्त राहतं. आणि बघा किती सुंदर दिसायला लागलं आहे लोणचं तेलामध्ये आणि मसाल्यामध्ये, खूप टेस्टी लागतं बघा, करूनच बघा हे. आणि आता हे मस्तपैकी आपलं हे कैरीचं लोणचं झालेलं आहे आणि खाण्यासाठी तयार आहे. तर कशी वाटली ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.